चला तर आज खूप छान असा जास्त टिकणारा पदार्थ मी तुम्हाला दाखवते आहे, खूप आवडेल तुम्हाला आणि अगदी साधा सोपा आहे. त्याच्यासाठी 4 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 वाटी तांदूळाचं पीठ टाकलं आहे, 1 चमचा मी तीळ घेतले, अर्धा चमचा मी ओवा घेतला, तसंच 1 चमचा छोट्या चमच्याने तिखट घेतलं, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि हो थोडे धने जिरे पावडर टाकलं, 1 चमचा तीळ टाकलेले आहे. आता बघा मी त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार, तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडी मी घरात होती ती वाळलेली मेथी टाकली, अशी चोळून टाकली, तुमच्याकडे असेल तर टाका, अदरवाईज तुम्ही कढीपत्ता पण असा चोळून टाकू शकता, छान वाटते. आता बघा बेसन घेतलं 1 चमचा, 1 चमचा जाड पीठ गव्हाचं टाकलं आहे, तुम्ही त्याच्या जागी रवा टाकू शकता बारीक. तसंच मोठ्या चमच्यानी म्हणजे अर्धी वाटी छोट्या वाटीने किंवा 4 चमचे छोट्या चमच्यानी 4 चमचे तेल घ्या. माझा एक मोठा चमचा होता त्याने मी तेल घेतलं, आणखी 1 चमचा मला तेल लागणार आहे. बघा 2 चमचे असे मी तेल वापरले. चांगल्या पळी पॅटर्नचा चमचा घ्या आणि त्याने 2 चमचे व्यवस्थित असं छान हातामध्ये मुठ्ठी वळेल असं करायचं आहे, भिजवायचं आहे पाणी टाकायच्या आधी. तर बघा मी किती व्यवस्थित असं मिक्स करून घेते, एकदम एकजीव झालं पाहिजे सर्व मिश्रण. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे, एकसोबत पाणी घालायचं नाही कारण तो डो एकदम सॉफ्ट व्हायला नको म्हणून. बघा आता मी किती थोडं थोडं घालते, तसंच मळत जायचं आहे. व्हिडिओ अगदी छोटा आहे त्याच्यामुळे पूर्ण बघा. आणि बघा असं मळत जायचं आहे, व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि हो, तुमच्याकडे जर तांदूळाचं पीठ नसेल तर चालेल, 2 चमचे रवा करून टाका. आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे पॅनमध्ये, कढईमध्ये. आता मी लाटायला घेते. तर बघा किती घट्ट असं पीठ केलेलं आहे, अगदी व्यवस्थित घट्ट आहे, म्हणजे खूप अतिघट्ट नाही आहे पण साधारण घट्टच म्हटलं जाईल याला. बघा हाताने वळतोय म्हणजे साधारण आहे. आता मी याचा छान गोळा करून घेते, त्याला लाटून घेते. आणि हा पदार्थ आहे ना तुमचा खराब बिलकुल नाही होणार, किती दिवस ठेवा भरपूर दिवस चालतं आणि कोणाला पण आवडेल, मुले आवडीने खातील. प्रवासात तुम्ही 8-8, 10-10 दिवसासाठी जो पदार्थ असतो त्याच्यामधलाच हा एक पदार्थ आहे. आणि बघा आता मी छान कट करून घेते व्यवस्थित साईडनी पूर्णपणे. तुम्ही पाहिजे तर याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या पण लाटू शकता, पण असे उभे काप करून तळायचं आहे. जर तुम्हाला याच्या डायरेक्ट पुऱ्या छोट्या छोट्या पुऱ्या तळायच्या आहेत तर त्याच्यामध्ये काटा चमचा असतो ना, त्यांनी छोटे छोटे असे डॉट्स मारून द्या, म्हणजे त्याच्यामध्ये हवा राहणार नाही. हवा न राहिल्यामुळे. आणि हो, मी ही पोळी अगदी पातळ लाटलेली आहे, जाडसर नाही लाटली आणि झटपट तळल्या जातं गरम तेलामध्ये, तर असं पटकन तळून येतं ना. आणि त्याच्यानंतर हे बिलकुल सॉफ्ट पण नाही होत. बघा मी तळून राहिली, मी आधी मीडियमवर ठेवून दिलेलं होतं तेल गरम करायला. बघितलं लालसर झाले की काढून घ्यायचे, किती खुसखुशीत होतात, अगदी सॉफ्ट, मऊ पडत नाही.
तळले की थंडे झाले की तुम्ही डब्यात ठेवा. तुम्ही महिनाभर बघा तर तुमचे असा नसा हा पदार्थ राहील. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you so much.